काय तुला काय येत आहे लक्ष्मीचं अजून काय येतं?
ते हे कांटाळे उघडायचं गाणं.
तर हे कधी कधी उघडले जातात कांटाळ्या?
आता आज संध्याकाळीच असतंय.
म्हणजे कधी हे गौराई आल्याच्या नंतर?
अरे आज असतं जेवण केल्याच्या नंतर आता.
तर मित्रांनो,
तिथनं ते ड्रावर उघडा ठेवताना त्यातून जात असतं.
तर मित्रांनो बघा, आज आज गौराईंचा दुसरा दिवस. तर आज गौराईंचा दुसरा दिवस, तर आज दुसऱ्या दिवशी गौराईंचं म्हणजे कानटाळ्या उघडल्या जातात. म्हणजे आईचं म्हणणं असं की त्यांचं कान उघडलं जातात. तर त्या दिवशी पण एक गीत असतं, ते गीत आई आज तुमच्यासमोर सादर सादर करणार आहे. ते तुम्ही ध्यान देऊन नीट ऐका आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आईचं गीत कसं आहे ते नक्कीच कमेंटमध्ये कळवा. तर आई
ते पाणी घ्यावं लागेल.
तर मित्रांनो, चला तर मग ते आईचं गीत सादर करूया आणि आई स्टार्टिंगपासून काय करते ते नक्कीच तुम्ही बघायला विसरू नका.
हे असं ताटात पाणी घ्यायचं आणि वाजवायचं हे असं आणि गाणं बोलायचं.
ओके, चालू कर.
अकरी दुधान तापत, अकरी दुधान तापत, दुधावरली साई, दुधावरली साई, आजच्या दिवस राग राही, आजच्या दिवस राग राही, माझं डोलले गराही, माझं डोलले गराही, आता कशी राहू बाई बाई, शंकर निघाल्या तपाई, आता कशी राहू बाई बाई, शंकर निघाल्या तपाई. अकरी दुधान, अकरी दुधान तापत, दुधावरली साई, दुधावरली साई, आजच्या दिवस राग राही, आजच्या दिवस राग राही, माझे जुडविले घराही, माझे जुडविले घराही, कशी लिहू बाई बाई, शंकर निघाल्या तपाई, आता कशी लिहू बाई बाई, शंकर निघाल्या तपाई. आकरी दुधान तापत, आकरी दुधान तापत, दुधावरली साई, दुधावरली साई, आजच्या दिवस राग राही, आजच्या दिवस राग राही, माझी बोरमाळले घराही, माझी बोरमाळले घरी, आता कशी लिहू बाई बाई, शंकर निघाल्या तपाई, आता कशी लिहू बाई बाई, शंकर निघाल्या तपाई.
आकरी दुधा तापत, आकरी दुधान तापत, दुधावरली साई, दुधावरली साई, आजच्या दिवस राग राही, आजच्या दिवस राग राही, माझा फुल जुबले गराही, माझा फुल जुबले गराही, आता कसे लिहू बाई बाई, शंकर निघाल्या तपाई, आता कसे लिहू बाई बाई, शंकर निघाल्या तपाई. आकरी दुधान तापत, आकरी दुधान तापत, दुधावरली साई, दुधावरली साई, आजच्या दिवस राग राही, आजच्या दिवस राग राही, माझा कंबर पटले गराही, माझा कंबर पटले गराही, आता कशी लिहू बाई बाई, आता कशी लिहू बाई बाई, शंकर निघाल्या तपाई, शंकर निघाल्या तपाई.
झालं? हां,
बस झालं तर दम लागायला लागला मला.
बरं बरं, ठीक आहे.
<laughs> असं सगळ्या दागिन्यावर म्हणायचं.
म्हणजे सगळ्या दागिन्यावर पूर्ण
म्हणजे हे ठेवून घ्यायचं प्रयत्न करायचं हे.
त्याच्यामध्ये ते पूर्ण गीत गायचं, म्हणजे प्रत्येक कडव्यामध्ये चेंज करायचं.
हां, म्हणजे सगळं दागिनं काय असेल ते साज हे सगळं असलं घालायला थांब म्हणायचं, आजच्या दिवस राहा म्हणायचं, आग्रह करायचा राहा म्हणून आजच्या दिवस थांबवून घ्यायचं.
अच्छा, म्हणजे आजच्या दिवस राहा ग बाई, म्हणजे असं आजच्या दिवस थांबवून ठेवायचं, उद्या जा जा म्हणायचंच नाही, पण ते कसं आजच्या दिवस राहा, त्या त्या गीतवर पूर्ण ते जेवढं त्या महालक्ष्मीच्या अंगातलं जेवढं वस्त्र,
हं, हं. <laughs> म्हणजे आपल्याला कसा लेकीला आपण कसं थांबवून घेतो. आता ही माहेरी आलेली असते त्या, आता ही नवऱ्याच्या इकडे जायचे असते, तर ते शंकर न्यायला येतो ना त्यांना, म्हणून ती सासरे जाते आता ती.
हां हां हो, मग त्यांना त्या त्या गीतामधनं पूर्ण त्यांना थांबवून ठेवायचं.
हां
म्हणजे आजच्या दिवस राहा ग बाई, आता कसं
हां, राहा ग बाई नाही राही,
आजच्या दिवस राही,
आजच्या दिवस राहा ग राही.
आजच्या दिवस राहा ग राही,
हां
आणि त्याच्यावरच पूर्ण गीत सादर करायचं.
हां, म्हणजे आपलं काय पण हे थांबवून घेऊन आपली इच्छा मनाची पूर्ण करायची आपण त्याला, की हे खा हे ले असं.
अच्छा, म्हणजे हे सगळं पदार्थ ठेवलेले आहेत, हे सगळं आहे.
हां हां, हे असं आहे.
तर मग त्याच प्रकारे त्यांना थांबवून ठेवायचं.
हां, म्हणजे आपल्याला असं जाऊ दे वाटत नाही, राहावं असं वाटतंय.
हो, तर बघितलं, तर अशा प्रकारे ह्या आईने गीत गायलेलं आहे. हे गीत तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि आईसाठी लाईक
लाईक करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा.
तीच म्हणा येत नाही मला.
ओके, बरोबर आहे. जेवढं म्हणले तेवढं, जेवढं म्हणले त्याला महत्त्व आहे. ते म्हणणं फार अवघड असते कॅमेऱ्यासमोर बोलणं. जेवढं आता तू गीत गायलं ह्याला कुठला DJ वगैरे काय नाही, एकदम गळा पण बघा तुम्ही, आणि जी ताल होती ते तालीवर गाणं एकदम मस्त रचलं होतं. आणि पहिल्यापासूनच हिला ही आवड आहे, तर त्याच्या पाय हे म्हणजे कसं पहिल्या काळातले माणसं माहिती आहेत ना तुम्हाला,
आवड आहे. मला ती ही करताना पण येते, गाठी घेताना दोरं घेताना पण येते ते.
मग ते पण बोलून दाखव ना.
ते दोरं घेताना बी आहे गाणं ते पण.
ओके, मग दोरं घ्यायचं पण बोलून दाखव.
ते बी आता बोलून दाखव.
हां, ती पण बोलून दाखव, म्हणजे त्यांना माहिती पडेल की तू कुठले कुठले गाणं बोलू शकते. हां, दाखव.
दोरं घेताना असं आहे. मला ध्यानात येऊ दे माझ्या.
थोडं विचार करायला लागली कारण की ते आठवत नाही गाणं.
म्हणजे असं सर म्हणून म्हणत नाही रे मी, असं लाज वाटते मला असं. म्हणजे लाजायचं म्हणजे असं म्हणू लागायला असं दुसरं कोण, हां कोणतरी असं एकटीला म्हणायचं म्हणल्यावर असं, हां असं होतं.
लाजच घाबर, सोबत माणसं पाहिजे, नको वाटतं, म्हणजे भीती भीती वाटते.
हां असं होतं.
मग एक दोन कडवं होऊन जाऊ दे ना त्यासाठी गाठी घेताना
जरा बंद कर थोडी वेळ, मला हे कर.
विचार करू दे.
हां ते पहिल्यांदा.
ठीक आहे, स्टार्ट.
ये ग सई मी येतच होते, ये ग सई मी येतच होते, खरकाच्या बनी मी जातच होते, खरकाच्या बनी मी येतच होते, पाच खरका मी तोडीत होते, पाच खरका मी तोडीत होते, सयाची वटी मी भरत होते, सयाची वटी मी भरत होते, ए ग सई मी येतच होते, ए ग सई मी येतच होते, नारळाच्या बनी मी जातच होते, नारळाच्या बनी मी जातच होते, पाच नारळ तोडीत होते, पाच नारळ तोडीत होते, सयाची वटी मी भरीत होते, सयाची वटी मी भरीत होते, ए ग सई मी येतच होते, ए ग सई मी येतच होते, सुपाऱ्याच्या बनी मी जातच होते, सुपाऱ्याच्या बनी मी जातच होते, पाच सुपाऱ्या तोडीत होते, पाच सुपाऱ्या तोडीत होते, सयाची वटी मी भरीत होते, सयाची वटी मी भरीत होते.
ये ग सई मी येतच होते, ये ग सई मी येतच होते, लवंगाच्या बनी मी जातच होते, लवंगाच्या बनी मी जातच होते, पाच लवंगा मी तोडीत होते, पाच लवंगा मी तोडीत होते, सयाची वटी मी भरीत होते, सयाची वटी मी भरीत होते. हा, तर अजून बस झाली आता, चार पाच झाली ना.
बस झालं.
हां, सगळ्या फळांची अशी नावं घ्यायची ती. इलदुड्याचं म्हणू काय तेवढं?
बघ तू.
असं लवंग, विलायची, खारीक, सुपारी, हळकुंड.
जे लक्ष्मीच्या जी गौराई येतात आणि गौराई येतात जातात, त्याच्यामध्ये जे गीत येतं आहे तुला, म्हणजे जे गाणं येतं आहे, जे तुझ्याकडून रचलं आहे तू, ते गाणं म्हणून दाखव.
रचले ती ना मी गाणी.
अशाच प्रकारे.
हां, अशीच ही माझ्या मतानेच मी रचले ती ही अशी.
अच्छा, म्हणजे ही तुला पहिल्यापासून आवड आहे. अशा प्रकारे ह्या लक्ष्मीच्या जेव्हा आपल्या घरी लक्ष्मी येते त्यावेळेस हे गीत सादर केलं जातं.
हां. हां, आता गावाला कसं म्हणू लागायला ही असते ती माणसं, असं बाया म्हणू लागते त्या, तसं इथल्या बाया कुणी म्हणत नाही त्या.
ते आवड पाहिजे.
मग असं एकटीलाच असं म्हणायचं म्हणलं तर मला अवघडल्यासारखं होतं, म्हणून मी म्हणत नाही, नाही तर येतं मला सगळं.
अच्छा,
<laughs>
तर बघितलं, अशा प्रकारे आई पूर्ण जेव्हा गौराई येतात तेव्हा ते पूर्ण गीत जेवढं तिने रचले, लक्ष्मी जेव्हा येतात आपल्या घरी, जेव्हा येतात आणि जेव्हा जातात, त्याच्यामध्ये पण तिनं जे पहिलं गीत गायलेलं आहे ते ते स्टार्टिंगला पण तुम्ही गायलं तरी चालतं. आणि दुसरं जे गीत आहे ते म्हणजे कसं, जेव्हा गाठी घेतो जायच्या वेळेस तेव्हा ते गीत गायलं जातं. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, हां लास्टला बोला, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
लास्टला बोललेलं.
चालतंय, बाय बाय.